शिवाजी महाराजांना सर्वप्रथम करते. राष्ट्रमाता मा जिजाऊंना वंदन करते. निर्भीड आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक बीड जिल्ह्याचे निर्भीड पत्रकार संघ, व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व प्र पुरस्कार, आजचे जिजाऊरत्न पुरस्कारचे जे काय पुरस्कार रत्न आहेत, माता भगिनींनी, मला आज या ठिकाणी सांगायचे की अतिशय छान नियोजन निर्भीड पत्रकार संघाच्या वतीने आज या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज आम्हाला जो जिजाऊरत्न मा जिजाऊरत्न पुरस्कारांनी सन्मानित केलं मला या ठिकाणी आमंत्रित करून, त्याबद्दल मी मी सर्व निर्भीड पत्रकार संघाचे खूप खूप आभार मानते. आणि जो पुरस्कार त्यांनी आज या ठिकाणी प्रदान केला त्या पुरस्काराचे कुठंतरी गुण आमच्यात पण आम्ही अवगुण हे घेण्याचे आम्ही नक्कीच प्रयत्न करू. त्या पुरस्काराची लाज राख पूर्ण राखली जाईल. सामाजिक कार्य करत असताना मी सर्वसामान्य महिलांना न्याय देण्याचे कार्य करतेच आहे. आणि जागतिक महिला दिनाचा हा महिना चालू आहे. मार्च महिन्यात जागतिक महिला दिन साजरा केला जातो. मला या ठिकाणी सांगायचं की मार्च महिन्यातच का, वर्षाचे पूर्ण बारा महिनेही महिलांचा सन्मान हा झाला पाहिजे. महिला शक्ती ही कुठेही कमी नाही. ज्या ठिकाणी देवांवरही संकट आलं तर त्यांनी धाव केली होती ती आदी माया कुलस्वामिनी तुळजाभवानीची का धावा केला होता, ती एक स्त्री शक्तीच होती आणि तिचाच अंश आज आपल्या पूर्ण स्त्री शक्तीत आहे. आणि मला पूर्ण माझ्या माता भगिनींना या ठिकाणी सांगायचंय की ते अंश आपल्यातला नेहमी सदैव जागृत राहायला पाहिजे आणि अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची ताकद आपल्यात नेहमी राहिली पाहिजे, कुठेही न घाबरता. आणि परत एकदा मला इथं सन्मानित केलं. या कार्यक्रमाचं आयोजन अतिशय छान आणि या मा जिजाऊरत्न पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद ताई. यानंतर.